पैठण तालुक्यात घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ मिळवून देण्यासाठी सेवा चार्जच्या नावाखाली प्रत्येकी दहा ते पंधरा हजार रुपये उकळले जात आहेत. ग्रामपंचायत स्तरावरून मंजुरी मिळवायची असेल तर सरपंच आणि ग्रामसेवक पैसे मागतात. अभियंते आणि ठेकेदार संगनमत करून घरकुलाचे काम करण्यासाठी जबरदस्ती पैसे घेतात. याशिवाय बोगस बिल तयार करून अधिकचा खर्च दाखवला जातो. गोरगरीब कष्टकरी जनतेला लुटणाऱ्या अलिबाबा चाळीस चोरांची चौकशी करून गुन्हे दाखल करण्यासाठी जनतेच्या न्याय हक्कासाठी अखिल भारतीय छावा संघटना तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा छावा संघटनेचे पैठण शहराध्यक्ष साईनाथ कर्डिले यांनी पंचायत समिती प्रशासनास निवेदनाद्वारे दिला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी साईनाथ दामोदर कर्डिले, शहर अध्यक्ष, अखिल भारतीय छावा संघटना, पैठण शहर. आज या ठिकाणी मान्य गट विकास अधिकारी यांना निवेदन आज आम्ही निवेदन दिलेले आहे की पैठण तालुक्यात जो प्रधानमंत्री आवास योजना आहे त्या घरकुल योजनेत प्रचंड असा भ्रष्टाचार चालू आहे. तर केंद्र व राज्य सरकारने मिळून एक कल्याणकारी योजना राबवलेली आहे, प्रधानमंत्री आवास योजना, जिथे कष्टकरी कामगार यांना एक आसरा निवारा मिळावा, हक्काचं घर मिळावं, छत मिळावं व कुणीही बेघर राहू नये यासाठी एक, एक एकदम कल्याणकारी योजना शासनाने राबवली आहे. परंतु आज रोजी त्या योजनेचा पूर्ण तालुक्यासह जिल्ह्याभरात बोजवारा उडाला उडाला आहे. आणि या ठिकाणी एक ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, ऑपरेटर असेल किंवा संबंधित त्या विभागातील कोणी जे वरिष्ठ असतील त्यांची एक साखळी तयार झालेली आहे. आज जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही तुम्ही घरकुल लाभार्थ्याला विचारलं तर त्यांना आधी ते सांगतात की आधी आम्हाला पैशाची मागणी करतात, पंधरा हजार वीस हजार अशी एक पैशाची मागणी केली जाते. जर ते पैसे दिले नाही तर त्या गरीब कष्टकरी व्यक्तीला घरकुलचा लाभ मिळत नाही. आणि इतका इतकंच नव्हे तर काही ठिकाणी बोगस घरकुलही देखील उचलण्यात आलेले आहे. त्याची कुठलीही शहानिशा न करता, जी जी पी एस टॅगिंग न करता त्यांच्या त्या बोगस लाभार्थी दाखवून त्यांच्या खात्यावरती पैसे टाकण्यात आलेले आहे. ही सगळी मिलीभगत या अधिकाऱ्यांमार्फत चालू आहे. तर आमची माझी एक जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मीना साहेब यांना एक माझी नम्रतेची विनंती आहे की आपण लवकरात लवकर या चालू असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी व जे कोणी या दोषी असतील त्यांना निलंबित करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. अन्यथा अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे आम्ही तालुक्यासह जिल्ह्याभरात एकदम तीव्र पद्धतीचे आंदोलन करू व यानंतर या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ती जबाबदारी पूर्णपणे जिल्हा प्रशासनाची असेल.
India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.